नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएन्टरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा टॉपिक आहे पोटात पाणी का भरतं आणि त्याची वेगवेगळी कारणे काय आहेत. पोटात पाणी भरणे याला इंग्रजीमध्ये Ascites म्हणतात. पोटात पाणी वेगवेगळ्या कारणामुळे भरतं. पेशंट्सला ती जी लक्षणं दिसतात त्याच्यामध्ये पेशंटची पॅन्ट टाईट होते, शर्ट टाईट होतो किंवा जो बेल्ट आहे बेल्टचा नंबर वाढायला लागतो किंवा खालून बसल्यानंतर उठायला त्रास होतो. तर ह्या लक्षणामुळे पोट फुगल्यासारखं दिसतं. काही काही स्त्रिया प्रेग्नंट आहे असं त्यांना वाटतं आणि टेस्ट केली जाते आणि तेव्हा समजतं की पोटात पाणी जमा झालेलं आहे. जनरली पोटात पाणी भरणे हे आपल्याला लिव्हरचाच आजार आहे असं वाटत असतं की पोटाचं पाणी भरणं म्हणजे लिव्हरचाच आजार आहे, पण तसं नाही. पोटात पाणी भरण्याची वेगवेगळे कारणं आहेत. आज आपण जाणून घेऊ की पोटात पाणी कोणकोणत्या कारणामुळे भरतं. सगळ्यात पहिलं कारण आहे लिव्हरचा आजार. लिव्हरचा आजार जेव्हा वाढतो त्याला सिरोसिस आपण म्हणतो किंवा लिव्हरच्या रक्तवाहिन्या जर ब्लॉक झाल्या त्याला बर्ड चियारी सिंड्रोम म्हणतात. ह्या दोन्ही आजारामध्ये पोटामध्ये पाणी जमा होऊ शकतं. लिव्हरच्या आजारामध्ये पोट पहिल्यांदा फुगतं, पोटात पाणी पहिल्यांदा जमा होतं आणि मग नंतर जनरली पायाला सूज येणे किंवा चेहऱ्याला सूज येणे असं होत असतं. लिव्हरच्या आजारामध्ये पोटात पाणी जमा होण्याचं रिझन म्हणजे पोर्टल हायपरटेन्शन. लिव्हरला अन्ननलिका, जठर आणि इंटेस्टाईन ह्याच्यात जे डायजेशन होतं त्याच्यातून एक ब्लड वेसल सगळं डायजेस्टिव्ह ॲब्झॉर्प्शन केलेले न्यूट्रिएंट्स एक रक्तवाहिनी घेऊन लिव्हरकडे येते. ही रक्तवाहिनी तिला पोर्टल वेन म्हणतात. जेव्हा लिव्हरचा आजार होतो तेव्हा ही रक्तवाहिनीचं प्रेशर वाढतं, त्याला पोर्टल हायपरटेन्शन म्हणतात आणि ह्या रक्तवाहिनीचं प्रेशर वाढल्यामुळं पोटामध्ये पाणी जमा होतं. दुसरं, लिव्हरच्या आजारामध्ये अल्ब्युमिन नावाचा एक घटक आहे, ते एक प्रोटीन आहे जे लिव्हर तयार करतं. त्याचं प्रमाण सिंथेसिस, त्याचं बनण्याचं प्रमाण कमी होतं आणि अल्ब्युमिन कमी झाल्यामुळे पण पोटात पाणी लिव्हरच्या आजारामध्ये जमा होतं. सिरोसिसमध्ये लिव्हरच्या सरफेसमधून पण पाणी ऊज होतं आणि ते ऊज होऊन पोटात जमा होतं. लिव्हरच्या रक्तवाहिन्या ज्याला हेपॅटिक वेन्स म्हणतात, जर त्या ब्लॉक झाल्या तरी पण लिव्हरमध्ये प्रेशर वाढतं आणि लिव्हरचं पाणी हे पोटामध्ये जमा व्हायला लागतं. पोटामध्ये पाणी जमा होण्याचं दुसरं कारण म्हणजे हृदयाचे आजार, हार्टचे आजार. हृदयाचं पंपिंग जेव्हा कमी होतं, नॉर्मली ते सत्तर टक्क्यापर्यंत पंपिंग असतं, जर हृदयाचं पंपिंग कमी झालं तर त्याच्यामुळे बॅक प्रेशर येऊन जे रक्तवाहिनी हृदयाला रक्तपुरवठा करत असते त्याला इन्फेरियर वेना केवा म्हणतात. ह्या रक्तवाहिनीचं प्रेशर वाढतं आणि त्याच्यामुळे पोटात पाणी जमा होतं. पण हृदयाच्या आजारामध्ये जे पोटात पाणी जमा होत असतं त्याच्या अगोदर पायाला सूज येत असते. पहिल्यांदा पायाला सूज येते आणि मग पोटात पाणी जमा व्हायला लागतं. पोटात पाणी जमा होण्याचं तिसरं कारण म्हणजे किडनीचा आजार. किडनी आपल्या शरीरातले टॉक्सिन्स लघवीद्वारे बाहेर फेकत असते. जर किडनीचा आजार, काही पर्टिक्युलर आजार आहेत किडनीचे, त्याच्यामध्ये ह्या टॉक्झिन्स सोबत शरीरातलं प्रोटीन्स देखील किडनीमधून बाहेर थ्रो केलं जातं आणि त्याच्यामुळे शरीरातले प्रोटीन्स कमी होतात. ह्याच्यामुळे देखील पोटात पाणी जमा होतं. पण किडनी डिसीजची विशेषता अशी आहे की पोटात पाणी जमा होण्याच्या अगोदर सकाळी उठल्यानंतर चेहऱ्यावर स्वेलिंग खूप असते, चेहऱ्याचा पफिनेस खूप असतो. पोटात पाणी जमा होण्याचं चौथं कारण म्हणजे इन्फेक्शन्स. ट्युबरकुलोसिस हे भारतामध्ये कॉमनली आढळणारं इन्फेक्शन आहे. जर इंटेस्टाईनचा किंवा इंटेस्टाईनच्या अवतीभोवती असणाऱ्या आवरणाचा जर टीबी झाला तर त्याच्यामध्ये पोटात पाणी जमा होतं. किंवा दुसरे काही इन्फेक्शन्स आहेत जे की इंटेस्टाईनला अफेक्ट करतात आणि त्याच्यामुळे देखील पोटात पाणी जमा होतं. पाचवं कारण पोटात पाणी जमा होण्याचं हे पोटातली वेगवेगळी कॅन्सर्स. आता ही कॅन्सर्स लिव्हरचे असू शकतात, कोलॉन कॅन्सर असू शकतो, स्वादुपिंडाचा कॅन्सर झाला की स्वादुपिंडाच्या कॅन्सरमध्येही पोटात पाणी जमा होतं. ह्याच्या व्यतिरिक्त लिम्फ नोड्स काही इन्फेक्शनच्या अगेन्स्ट काम करणाऱ्या गाठी असतात, त्या लिम्फ नोड्सचा कॅन्सर ज्याला लिम्फोमा वगैरे म्हणतो त्याच्यामध्ये पण पोटामध्ये पाणी जमा होऊ शकतं. सहावं कारण पोटामध्ये पाणी जमा होण्याचं हे इन्फ्लामेशन असतं. म्हणजे शरीरात जी इम्युनिटी असते ती जर ओव्हरपॉवर झाली, ती जनरली ऑटो इम्युन कंडिशन्समध्ये होते, ज्याला ल्युपस एंटरायटिस असं म्हणतात, किंवा काही ॲलर्जिक कंडिशन आहे, त्या ॲलर्जी कंडिशन जर इंटेस्टाईनला अफेक्ट झाल्या त्याला इओसिनोफिलिक एंटरायटिस म्हणतात. ह्याच्या व्यतिरिक्त थायरॉइडच्या आजारामध्ये देखील पोटामध्ये पाणी जमा होऊ शकतं. तर आज आपण जाणून घेतलं की पोटामध्ये पाणी जमा होण्याची वेगवेगळी कारणं का असतात आणि त्याच्यात पण पेक्युलिअर गोष्ट म्हणजे लिव्हर हे एक सगळ्यात कॉमन ऑर्गन आहे ज्याच्या आजारामध्ये पोटात पाणी सगळ्यात कॉमनली जमा होतं. लिव्हरच्या आजारामध्ये पोट पहिल्यांदा फुगतं आणि मग पायाला सूज किंवा चेहऱ्याला सूज येते. हृदयाच्या आजारामध्ये पहिल्यांदा पायाला सूज येते आणि मग पोटात पाणी जमा होतं, पोट फुगतं. आणि किडनीच्या आजारामध्ये जनरली चेहऱ्याला पफिनेस, चेहऱ्याला स्वेलिंग पहिलं येते आणि मग पोटात पाणी जमा होतं. जर तुम्हाला Ascites किंवा पोटात पाणी का होतं ह्याच्याबद्दल काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये क्वेश्चन जरूर विचारा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.